निरपराध मुंबईकरांना श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम, इथे खूप इव्हेंट होतात, परंतु 26/11ला आपण पाहिलं की ताज हॉटेल समोर आहे आणि इथे गोळ्यांचा आवाज, हँड ग्रेनेडचा आवाज, आगीचे लोळ या ठिकाणी आपण पाहत होतो, अनुभवत होतो. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यावेळची जी परिस्थिती होती ती अनुभवली, त्याची आठवण काढली तरी अंगावर शहारे उठतात. परंतु या ठिकाणी आज अमृता वहिनींनी एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करून खऱ्या अर्थाने देशभक्ती, राष्ट्रभक्ती काय आहे हे या ठिकाणी आपल्याला दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री इकडे आहेत, पण त्यांच्या घरच्या होम मिनिस्टर अमृता वहिनीच आहेत, बरोबर आहे ना? आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, होम मिनिस्टर आहेत, परंतु घरी अमृता वहिनीच होम मिनिस्टर आहेत. हे देवेंद्रजी नाकारू शकत नाहीत आणि सगळ्यांचंच आहे ते, मग आपलं तुमचं नाही आहे. आणि खरं म्हणजे या ठिकाणी जो हल्ला झाला, मुंबई, मगाशी अमृता वहिनी म्हणाल्या, मुंबई सोती नाही, मुंबई 24 तास चालत असते. मुंबई 24/7 चलती है और इसका हमें गरूर भी है, अभिमान भी है. और उस वक्त हमारे सदानंद दाते जी, जो कसाब के हैंड ग्रेनेड, आतंकवादियों ने हैंड ग्रेनेड जो फेंक दिया आणि त्याच्यामध्ये ते जखमी झाले, परंतु जखमी झाले तरी ते हटले नाहीत. असा मुंबईकर आम्हाला लाभलेला आहे दाते साहेबांच्या रूपाने. आणि त्यांनी मुंबईकरांना वाचवण्याचं काम केलं स्वतःचा जीव धोक्यात घालून. आज ते एनआयएचे प्रमुख आहेत, याचा देखील आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून या ठिकाणी दिल्लीत झालेला बॉम्बस्फोट हाही पाहिला आपण, त्याचाही तपास एनआयए करते आहे. परंतु इतर ठिकाणी होणारे मोठे स्फोट जे आहेत ते आपल्या सुरक्षा यंत्रणांनी उधळून लावले आणि पाकिस्तानचे मनसुबे धुळीला मिळवले. आणि म्हणून मी मनापासून शुभेच्छा देतो अमृता वहिनींना. त्या गायकही आहेत आणि कलावंतही आहेत.
उत्कृष्ट बँकर्सही आहेत. त्यांचं दिव्याज फाउंडेशन आहे. महिलांसाठी आरोग्यविषयक अनेक उपक्रम त्यांनी आयोजित केले आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छता अभियान जे आहे, गणपती विसर्जन झाल्यानंतर इकडं चौपाटीवर त्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन बीच क्लिनिंग हा देखील उपक्रम राबवत असतात. मी मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नीता भाभींचा पण सत्कार आहे आणि त्यांच्याबद्दल देखील मी एवढंच सांगेन की त्या विवाह लग्नापूर्वी शिक्षिका होत्या आणि त्यांनी देखील समाज घडवण्याचं, नवीन पिढी घडवण्याचं काम केलं. मुकेशभाईंनी उद्योगाचं साम्राज्य उभं केलं, पण नीता भाभीने सामाजिक साम्राज्य उभं केलं आणि त्याच्यामध्ये धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूल असेल, आपली मुंबई टीम असेल, फुटबॉल टीम असेल, या सगळ्या खेळामध्ये देखील त्यांनी जे काही आपलं काम दाखवलंय, करिअर त्यांचं जे आहे, खऱ्या अर्थाने त्यांनाही मी मनापासून त्यांचंही अभिनंदन करतो, मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो. दोनही जे गौरवमूर्ती आहेत ते कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व याचे मालक आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आणि पहलगामचा देखील आपल्या कार्यक्रमामध्ये उल्लेख आहे. पहलगामला देखील जे काही आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप पाकड्यांनी केलं, आपल्या लष्कराने त्याला मुंहतोड जवाब दिलाच. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहून आपल्या लष्कराला बळ दिलं आणि म्हणून किती पाकिस्तानने हिंदुस्थान खिळखिळा करण्याचं मनसुबे रचले तरी सुद्धा जोपर्यंत सीमेवर आपले लष्कर जवान लढतायत आणि आपली सुरक्षा यंत्रणा डोळ्यात तेल घालून काम करते आणि या देशाचं नेतृत्व आपले कणखर प्रधानमंत्री करतायत, तोपर्यंत पाकड्यांचा डाव यशस्वी होणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून पुन्हा एकदा मी देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या, बलिदान देणाऱ्या सैनिकांना, जवानांना आदरांजली अर्पण करतो. खरं म्हणजे हा वेगळ्या प्रकारचा एक इव्हेंट आहे, वेगळ्या प्रकारचा एक देशभक्तीपर कार्यक्रम आहे आणि म्हणून मी, कार्यक्रम अमृता वहिनींचा होता, त्यामुळे मी कुठून कुठून आलो माहित आहे, पार पालघर, डहाणू, जव्हार करून इथं आलोय. कारण तुमची जी काही तळमळ आहे, या कार्यक्रमाच्या मागची भावना आहे, ती देशभक्तीची आहे आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.